हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस नोव्हेंबर वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. तर या उत्पत्ती एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत केल्यामुळे भगवान विष्णू आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात. एकादशी व्रत हे भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असतं. तर या व्रताने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशीला एकादशी तिथीचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवसापासून एकादशी व्रत करायला सुरुवात झाली होती. तर म्हणूनच ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे अशांनी या उत्पत्ती एकादशी पासून व्रत करायला सुरुवात करावी. या दिवशी माता एकादशीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापही नष्ट होत असतात. यासोबतच अनेक पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर या दिवशी आपण जर काही उपाय केले तर ते कारगर ठरत असतात आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा उपाय उद्या मंगळवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. तर ही झाडं पूजनीय मानली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथींवरती या झाडांची पूजा केल्यामुळे देवी देवता प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यातलंच एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीला हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीचं रोप जवळजवळ प्रत्येक आपल्या हिंदू घरामध्ये लावलेलं आढळतं.
तुळशीच्या रोपांमध्ये लक्ष्मीचा वास असल्याची धार्मिक मान्यता आहे. ज्या घरात तुळशीचं रोप असतं तिथे वास्तुदोष हा उरत नाही आणि त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. तुळशीमुळे घराचे आणि आजूबाजूचे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होत असते. त्याचप्रमाणे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळी आणि संध्याकाळी तुळशीच्या रोपाची पूजाही केली जाते. तर ही पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आपल्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा इतर शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी केल्यामुळे नशिबात नाही तर ते सुद्धा आपल्याला प्राप्त होते. उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची अकरा पाने लागणार आहेत. पानं घेताना चांगली देठाची पाहून घ्यायची आहेत. एकादशी तिथीला तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत आणि त्यामुळे उपाय करण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे आजच पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशी खाली जी गळून पडलेली पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही उपाय करण्यासाठी घेऊ शकता किंवा जिथे फुलं मिळतात तर तिथून सुद्धा तुळशीची पानं तुम्ही विकत आणली तरी सुद्धा चालतील. तर बघा, तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती आणायची आहेत. अकरा पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं तुम्हाला सुकवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तुळशीच्या प्रत्येक पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. त्यानंतर त्या पानांची तुम्हाला माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला बजरंग बलीला अर्पण करायचं आहे. हनुमानांना अर्पण केल्यानंतर तुमची इच्छा ही तुम्हाला हनुमानांना सांगायची आहे. असं केल्यामुळे तुमची इच्छा ही लवकर पूर्ण होते आणि योगायोगाने ही उत्पत्ती एकादशी उद्या मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी हा उपाय केल्यामुळे हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर जर घरामध्ये शांतता आणि समृद्धी नसेल, सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असेल तर तुम्हाला या एकादशीच्या दिवशी एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला चार ते पाच तुळशीची पानं टाकायची आहेत. त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर, घरामध्ये सगळीकडे तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरापासून दूर राहते, घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला लोकांकडनं पैसे उसनं घ्यायची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला पाच तुळशीची पानं घ्यायची आहेत. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये त्याची पूजा करून घ्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे किंवा तुमच्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकता. असं केल्यामुळे आर्थिक संकट तुमचं लवकरच दूर होतं, घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागतो. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही हातात घेतलेल्या कामामध्ये यश मिळत नसेल, नशीब तुम्हाला साथ देत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक पिठाचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. उद्या संध्याकाळी हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे. तुळशीच्या मुळापाशी उत्तरेकडे तोंड करून हा दिवा ठेवल्यामुळे नशीब आपल्याला साथ देतं, अडलेली आपली सर्व कामं ही पूर्ण होऊ लागतात. तर असे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. या दिवशी तुळशीच्या संबंधित आपण जे काही उपाय करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.